हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एक परिपूर्ण पोशाख म्हटलं तर साडी आहे, ज्यामध्ये सौंदर्य अधिक उठून दिसतं. साडी हे एक वस्त्र नाही तर आपल्या संस्कृतीचं अंग आहे. साडी नेसल्यावर स्त्रियांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येतं. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी चेहऱ्यावरील एक स्माईल पुरेशी आहे. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्या हे आपण नक्कीच जाणून घेत असतो, कारण नवनवीन डिझाईनच्या आणि पॅटर्नच्या साड्या नेसायला प्रत्येकीलाच आवडतात. सध्या साड्यांमध्ये कॉटन सिल्क साड्या खूप जास्त ट्रेंड करत आहेत. महिला अशा साड्या नेसणे खूप जास्त पसंत करत आहेत. तर मैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन सिल्क साडीचा लेटेस्ट आणि नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा मनी कॅटलॉगच्या कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी युनिक डिझाईन वर्कमध्ये कस्टमाइज केलेली आहे. या साड्या सुंदर अशा बांधणी प्रिंटेड वर्कमध्ये येतात. या साडीचा मिडल पार्ट हा प्लेन ठेवण्यात आला आहे आणि त्यावर थ्रेड फ्लावर एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क करण्यात आले आहे. त्यामुळे ही साडी ग्लॅमरस आणि अधिक आकर्षक वाटते. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये ब्लाऊज पीसही दिलेला आहे. हा ब्लाऊज देखील युनिक डिझाईन वर्कमध्ये आहे. या ब्लाऊजवर झिगझॅग पॅटर्नमध्ये थ्रेड एम्ब्रॉयडरीचे सिक्वेन वर्क आहे. साडी व ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन रॉयल आणि क्लासी लुक देणारे आहे. इतक्या सुंदर पॅटर्नची ही साडी कॉटन सिल्कमध्ये असल्यामुळे या साड्या खूपच कम्फर्टेबल आहेत आणि उन्हाळ्यामध्ये कॉटन साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात. उन्हाळ्यातील छोट्या मोठ्या कार्यक्रमांना नेसण्यासाठी तुम्ही अशा साड्या नक्कीच निवडू शकता आणि कॉटनच्या साड्या हे कोणत्याही ऋतूत नेसण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. कॉटनमधील कॉटन सिल्क साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. या साड्यांची मागणी मार्केटमध्ये खूप जास्त वाढली आहे, त्यामुळे या साड्यामध्ये न्यू न्यू डिझाईन्स कस्टमाइज केल्या जात आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.